नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जेव्हा pathology लॅबमध्ये विशिष्ट प्रकारचे वेगवेगळे टेस्ट करत असतो त्यावेळेस आपल्याला पिपेटिंग करायची खूप गरज असते. म्हणजे पिपेटिंग शिवाय कुठलीही टेस्ट होत नाही. तर मित्रांनो, ही पिपेटिंग नेमकी कशी करायला पाहिजे, आपले टेस्ट अक्युरेट येण्यासाठी, रीडिंग अक्युरेट येण्यासाठी किंवा कुठलीही प्रोसेस स्टेप न चुकता आपण कसं शिकलं पाहिजे. तर मित्रांनो, पिपेटिंग हे प्रॅक्टिसने येणारा एक भाग आहे. प्रॅक्टिस केल्याने पिपेटिंग लवकर आणि चांगल्या पद्धतीने करता येतं. सर्वप्रथम आपण पिपेटची संपूर्ण माहिती घ्यायला पाहिजे. pipette कसं वर्क करतो, पिपेटला टीप कशा पद्धतीने बसवली जाते, टीप कशी काढली जाते आणि pipette हे किती मायक्रोलिटरचे आहेत, आपण वापरतो तो कोणता pipette आहे आणि कोणत्या कोणत्या मायक्रोलिटरमध्ये ते उपलब्ध आहेत, हे सर्वांची अगोदर माहिती असायला पाहिजे. यानंतर ही सर्व माहिती घेतल्यानंतर मित्रांनो, आपल्याला ॲक्च्युअलमध्ये प्रोसेस करण्यासाठी, ॲक्च्युअलमध्ये हाताळण्यासाठी त्याची आपल्याला प्रॅक्टिस गरजेची आहे. प्रॅक्टिस करते वेळी सर्वप्रथम आपण पाण्याने घेऊन एका ट्यूबमधून दुसऱ्या ट्यूबमध्ये केलं पाहिजे. म्हणजे अगदी नवीन, म्हणजे अगदी फ्रेशर्स, ज्याला pipette माहीत नाही किंवा लॅबमध्ये काम करूनही माहीत नाही, ज्यांना कॉलेजमध्येही वापरलेलं नाही, अशा व्यक्तीसाठी, अशा विद्यार्थ्यासाठी मी सांगत आहे. तर जेव्हा त्याला काहीच माहीत नसेल तेव्हा त्याला पर्याय एकच आहे की pipette माहीत करून घेणे आणि ते pipette घेऊन व्यवस्थित हँडलिंग एका ट्यूबमधून वॉटर घेऊन दुसऱ्या ट्यूबमध्ये टाकणे. म्हणजेच त्यामध्ये सरळ सरळ कोणी वॉटर घेऊन सहजासहजी टाकता येते, परंतु त्यामधील जे बारकावे आहेत, जे की pipette आपण कशा पद्धतीनं पकडलं पाहिजे, कशा पद्धतीनं डीप केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण जे टेस्टसाठी घेतलेलं रिएजंट आहे त्या रिएजंटमध्ये कशा पद्धतीनं डीप केलं पाहिजे, हे सर्व त्यामागचे एक टेक्निक आहे मित्रांनो. साधी सोपी आहे, काही याच्यामध्ये काही मोठा सायन्स नाही, परंतु थोडीशी माहिती आणि टेक्निक यावी लागते. तर सर्वप्रथम आपण जेव्हा वॉटरने प्रॅक्टिस करू तेव्हा सिरम घेतेवेळी तेव्हा आणखी जे टेस्ट झालेले आहेत, म्हणजे ऑलरेडी जे वापर झालेला आहे त्या सिरमचं आपण प्रॅक्टिसमध्ये घेतलं पाहिजे.
जे की असे साधे साधे टेस्ट आपण करू शकतो. जसे की शुगर टेस्ट आहे, साधी टेस्ट आहे, म्हणजे समजण्यासाठी लवकर शुगरचं रिएजंट घेतलं आणि त्यामध्ये सिरम टाकलं, त्याला इन्क्युबेशन करून टायमर लावून मग आपण रन केलं तेव्हा रिडिंग येईल. तर त्यावेळेला आपण जेव्हा पिपेटिंग करते वेळी सर्वप्रथम एक लक्षात ठेवा, पिपेटिंग करते वेळी आपण जेव्हा टीप त्या ह्याच्यामध्ये सॅम्पलमध्ये सिरममध्ये जेव्हा टीप बुडवत असतो एका ट्यूबमध्ये, तेव्हा त्याची टीप म्हणजे त्याचं टोक फक्त बुडलं पाहिजे, म्हणजे त्या टोकाच्या साहाय्याने आपण ते सिरम उचललं पाहिजे. कधी कधी काय होते मित्रांनो, जेव्हा आपण टोकच फक्त टोक खाली लागावे म्हणून यासाठी खाली जेव्हा डीप करतो त्यावेळेला एकतर टीप खूपच वर असते किंवा एकतर टीप अतिशय डीपमध्ये गेलेली असते. आपण त्यामध्ये डीप केलेली टीप ही फक्त आपल्याला जेवढं सिरम लागते त्या मर्यादेतच मध्ये डीप केली पाहिजे. जर एखाद्या वेळेला आपण सिरममध्ये डीप करून जेव्हा आपण पिपेटिंग करू, जर टीप आपली वरच्या साईडला असेल तर त्या वेळेला तिथे बबल किंवा एअरचा बबल येण्याची शक्यता असते. म्हणजे यामुळे आपला टाइम जाईल, पुन्हा पिपेटिंग करावं लागेल, टीप बदलावं लागेल. किंवा जर डायरेक्ट आपण टेस्ट रिएजंटमध्ये जर ही सिरम टाकलं तर व्हॉल्यूम कमी जास्त होईल, जे की आपल्याला किती मायक्रोलिटर घ्यायचं आहे त्याच्यामध्ये एअर बबल आल्यामुळे संपूर्ण रिडिंग चुकण्याची शक्यता आहे. संपूर्ण रिडिंग म्हणजे त्यात काहीही साध्य होणार नाही, पेशंटचे कुठलीही टेस्ट योग्य चांगल्या रीतीने होणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो ही छोटीशी टेक्निक आहे पण खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी हे व्हिडिओ बनवलेला आहे की प्रत्येक टप्प्यावर आपण प्रत्येका वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रोसेसवर आपण व्हिडिओ पाहत राहू मित्रांनो. त्यासाठी lab चे सर्व टेक्निक आणि वेगवेगळे साहित्य, वेगवेगळ्या अडचणी, जे काही प्रश्न असतील ते आपण यामध्ये सॉल्व्ह करत राहू. तर मित्रांनो हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आणखी कुठल्या भागात ऐकायचे असतील किंवा पाहायचे असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यामुळे काम करण्याची थोडी आवड निर्माण होते मित्रांनो, थोडा हुरूप निर्माण होतो, थोडा आनंद वाटते. त्यामुळे आम्ही वेगवेगळे असे आणखी नवीन व्हिडिओ आणू, तुमच्या म्हणण्यानुसार आणू. तुमची जी अडचण आहे किंवा तुम्हाला जे इंटरेस्ट आहे त्यानुसार आपण व्हिडिओ बनवू, तेव्हा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या टेक्निकविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नागराज मायक्रो हे चॅनल सबस्क्राईब करून घंटीचं जे आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला सुद्धा दाबून तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. जर मित्रांनो कोणाला lab बद्दल काही मशिनरीबद्दल माहिती हवी असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. काही जण, प्रत्येक जण किंवा व्ह्युअर्समधून विचारतात की तुमचा मोबाईल नंबर काय आहे, किंवा कोणी lab मध्ये अडचणीत असेल तर त्यांनी विचारतात मोबाईल नंबर कसे मिळता येईल, मोबाईल नंबरवर कसे बोलता येईल, कॉन्टॅक्ट कसे करता येईल. तर यासाठी मित्रांनो मी आता डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला एक माझा मोबाईल नंबर देणार आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता मित्रांनो. तर हा मोबाईल नंबर आहे 9158582465, 9158582465. तर मित्रांनो कॉल करायला विसरू नका. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.